नमस्कार मित्रांनो, आज मी इंग्लिश विषयाबद्दल बोलणार आहे. माझी ही तळमळ आहे की आपल्या मराठी मुलांनी, माणसांनी, स्त्री, मुली सगळ्यांनी इंग्लिश बोललंच पाहिजे. मुख्यतः मुलांनी मी म्हणेन, जे मराठी शाळेत शिकले आहेत त्यांनी इंग्लिश बोलली आहे, कारण आता ती काळाची गरज आहे. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल तर आपल्या मराठी लोकांकडे दुसरा मार्गच नाही आहे. कारण आपण मराठी लोक तुम्ही बघाल तर एक तर मिडल क्लास आहेत, नाहीतर काही गरीब आहेत. त्यामुळे त्यांना पर्यायच नाही शिक्षणाशिवाय. तुम्ही शिक्षण घेऊनच मोठे होऊ शकता. भांडवल नसल्यामुळे धंदा करू शकत नाही, पैसे आई वडील देऊ शकत नाही, मग तुम्ही धंदा तरी कसे करणार? आणि धंद्यामध्ये सुद्धा ती एक आवड असावी लागते. मग पण पैसा नसेल तर तुम्ही उगाच उलाढाल्या काहीतरी करणार, मग कर्जबाजारी होणार आणि मग परत तुमच्या आयुष्याची वाटच लागणार. म्हणून मी सांगतो काय, तुम्ही शिक्षणाचा मार्ग धरा. मुख्यतः शिक्षणामध्ये इंग्लिश बोलता येणं खूपच आवश्यक आहे तुम्हाला. आताचा काळ हा इंग्लिशचाच आहे. व्यवहारात सगळीकडे इंग्लिशच वापरली जाते. 10वी नंतर मराठी मीडियमला असाल तर 10वी नंतर कॉलेजला गेला तरी इंग्लिश विषय सगळीकडे असतो. कदाचित गावच्या साईडला ते प्रोफेसर मराठीमधून शिकवत असतील, पण ते तुम्हाला उपयोगी पडणार नाही. जेव्हा तुम्ही शहरामध्ये याल नोकरी धंद्यासाठी, मुंबईसारख्या शहरामध्ये, पुणे, नाशिक सारख्या, त्यावेळी जर तुम्हाला चांगला पगार पाहिजे असेल तर तुम्हाला इंग्लिश बोलता आलंच पाहिजे. ही माझी तळमळ आहे की प्रत्येक मराठी माणूस हा इंग्लिश बोललाच पाहिजे. कारण आज जी मी बघतो हालत आपली, मुख्यतः मुंबईला, मी मुंबईला राहतो त्यामुळे मी बघतो आहे आपण मराठी माणसे खूपच पाठी आहोत. आज जर तुम्ही बँकेत बघाल तर मोठमोठ्या पदावर मॅनेजर लेवलला साऊथ इंडियन लोक आहेत. ऑटोमोबाईल मध्ये तुम्ही बघाल तर पंजाबी लोक आहेत. जे मुंबईची परिस्थिती मी सांगतो. जे काही मद्रासी आहे, म्हणजे जे साऊथ इंडियन आहेत त्यांची हॉटेल्स आहेत. गुजराती, मारवाडी हे कपड्याच्या बिझनेसमध्ये पुढे आहेत. ज्वेलर्स पण बरेचसे मारवाडी आहेत. म्हणजे प्रत्येक बिझनेसमध्ये हा आज जे आपण नॉर्थ इंडियन म्हणजे भैया ज्याला बोलतो ते लोक सुद्धा आज मुंबईमध्ये येऊन धंदा सुरू करून चांगला पैसा कमवत आहेत. मराठी माणूस ह्या लोकांच्या सगळ्यांच्या बोलतो, या बाहेरच्या आलेल्या लोकांसमोर टिकाव धरत नाही सध्या. त्याची हालत खूपच खराब आहे. आपण नोकरी पण करतो ती बरीचशी खालच्या लेवलच्या पदावर नोकरी आपण करत आहोत, कारण आपल्याला इंग्लिश बोलता येत नाही, इंग्लिश वाचलेलं कळत नाहीत. त्यामुळे आपला कॉन्फिडन्स लेवल खूप खाली आहे आणि आपल्याकडे आता ऑप्शनच राहिलं नाही, काय मार्गच नाही आपल्याला पुढे जाण्याचा, अशी परिस्थिती आहे. तिथे शेतकरी लोक गावच्या साईडला, कोकण साईडला तर शेती बंदच झालेच जमा आहे आणि जी शेती केली ते स्वतःपुरतीच काय खाण्यापुरती वापरतायत. मग त्यांची मुलं परत नोकरीसाठी मुंबईला, पुण्याला जात आहेत. म्हणजे त्यांना पण नोकरीशिवाय पर्याय नाही. इतर ठिकाणी म्हणजे मराठवाडा, विदर्भावर तिकडे पण शेतीचं पाणी मिळत नसल्यामुळे शेतीसाठी त्यांना पण इंटरेस्ट राहिला नाही. तिथे पण किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तुम्हाला माहित आहे. पाणी नाही मिळत, कर्जबाजारी होत आहेत. हुंडा एक मोठी प्रथा आहे सगळी बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे मुलीच्या लग्नाला हुंडा द्यावा लागतो. मग त्यासाठी पण पैसा तर पाहिजेच ना. जमिनी विकून विकून ते हुंडा देत आहेत, मग ते खाणार काय? म्हणजे शेतीवर अवलंबून राहू असे सुद्धा दिवस आता आलेले नाहीत. फक्त मला वाटतं एक पश्चिम महाराष्ट्र जो प्रदेश जरा चांगला हिरवळीने भरलेला आहे किंवा तिथे चांगली शेती होते असं मी म्हणेन. तिकडचे शेतकरी जरी असले तरी इतर जी सामान्य जनता आहे ती तर त्यांना पण नोकरीशिवाय पर्यायच नाहीत. मी इथे बघतो, मी राहतो तिथे माथाडी कामगार खूप आहेत, सगळे ओझी वाहत आहेत. मग पुढे त्यांच्या मुलांनी काय करायचं? आणि आता काय झालंय, ते माथाडी कामगारांमध्ये सुद्धा आता इतर लोक पण तिथे घुसायला लागले, परप्रांतीय बोलता येईल, बाहेरची लोक, ते पण तो धंदा करतायत. मग मराठी लोकांनी जायचं कुठे? म्हणून मी बोलतो इंग्लिश आपल्या लोकांना खूपच आवश्यक आहे. इंग्लिश बोलताच आलं पाहिजे, नाहीतर तुम्ही आजच्या या कॉम्पिटिशनच्या जगात, स्पर्धेच्या जगात टिकू शकणार नाही. आज जे UPSC, MPSC बघाल त्याच्यामध्ये पण मराठी टक्का खूपच कमी आहे. आपण नोकरी वरच्या पोस्ट आपल्या खूपच कमी आहेत. आता गव्हर्नमेंट जॉब आपण बघायचो ते पण आता गव्हर्नमेंटमध्ये भरती होत नाहीये. मग तुम्ही सांगा आपल्याकडे आता पर्याय काय आहे मराठी लोकांकडे? मुख्यतः मी म्हणेन नोकरीशिवाय आपल्याकडे पर्यायच नाही. आणि नोकरीमध्ये तो चांगला पगार पाहिजे असेल तर इंग्लिश आलंच पाहिजे तुम्हाला. आज तुम्ही ऑफिसमध्ये नोकरी कराल, काही कंपन्यातून नोकरी कराल तर तिथे तुम्हाला इंग्लिश नाही तर तुम्ही मग साधी कामं करा, क्लर्क व्हाल किंवा असेच काय अकाउंटंट व्हाल किंवा मग पिऊनची कामं करणारी पण मराठी मुलं खूप आहेत. मग त्याच्यात तुम्हाला मिळणार ना, तुम्ही घर चालवणार कसं? मग नवरा बायकोने कामं करा, मग त्यात मुली पण अशाच, त्यांना पण इंग्लिश बोलता येत नसतात, मग ते पण कुठेतरी साधारण कामं करतात. म्हणजे आपली परिस्थिती हलाखीची होत चालली, त्याचं कारण मला वाटतं आपणच आहोत, कारण आपण त्या जिद्दीने उतरत नाही आहोत. आपण त्या इंग्लिशला घाबरून घाबरून आपल्याला आपण भरभराटीचा मार्ग आपल्याला सापडत नाहीये. आपण नशिबाला दोष देत राहिलेलो आहोत. तर मला वाटतं, कारण मी मुंबईमध्ये बघतो आज मराठी लोकांची हालत खूपच खराब आहे. कुठे चाळी चाळीतून राहतात, तिथे पण नंतर जेव्हा टॉवर व्हायला येतो तेव्हा मग ते चार भाऊ असतील, दोन भाऊ, तीन भाऊ असतील तर ते ते विकतात ती रूम आणि मग नालासोपारा, विरार किंवा बदलापूर वगैरे त्या लांब लांब ठिकाणी जातात. तिथून कामाला यायचं म्हणजे खाऊ नये. जर ट्रेनमधली तुम्ही गर्दी बघाल तर हालत खराब होऊन जाते. काही लोक तर पडून मरतात सुद्धा त्या ट्रेनमध्ये. तर ही आपली अवस्था झालेली आहे. त्याचं कारण काय? जे बाहेरून आले ते श्रीमंत होत चालले आहे, धंदा करून किंवा शिक्षण घेऊन किंवा कुठल्याही मार्गाने ते पुढे चालले आहेत आणि आपण मागे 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 होत चाललोय. तर आपल्याला इंग्लिशसाठी धडपड केलीच पाहिजे. मी बोलतो तुम्ही मी काय पुन्हा पुन्हा व्हिडिओ बनवतोय आणि सांगतोय, कारण मी सुद्धा त्याच्यातून गेलेलो आहे. जेव्हा मी कॉलेजला होतो मला इंग्लिश येत नव्हतं. नंतर कित्येक वर्ष मी त्यासाठी धडपडलो, पण मला काय तशी इन्स्टिट्यूट मिळाली नाही की काय करायचं म्हणजे तुम्हाला इंग्लिश बोलता येईल.
काय झालं, आपल्याला बऱ्याच वेळेस शिकण्याची इच्छा असते, पण आपल्याला तो मार्ग दाखवणारा कोण नसतो, कसं बोलावं. कारण तुम्ही जर ग्रामरच्या मागे लागले तर तुम्हाला इंग्लिश कधीच बोलता येणार नाही. ग्रामर हा एक रटाळ विषय आहे, तो त्याचा विचार जास्त करायचाच नसतो. अगदीच तुम्हाला येत नसेल ग्रामर तर तुम्ही लहान मुलांचे जे व्याकरणाची पुस्तकं आहेत इंग्लिशमधली ती वाचा. काल आपल्याला खाली एक बेसिक ग्रामर आलं तरी खूप आहे. म्हणजे was, were, is, are, was, नंतर मी बोले can, could, could be, should, should be, ही अशी बेसिक आहे, ते आले तरी तुम्ही बोलू शकता त्याच्यावर. असं नाही काय खूप इंग्लिश आलं पाहिजे. आणि तुम्हाला काळ कळला, वॉज कधी भूतकाळात वापरला जातो, is present tense मध्ये वापरला जातो, भविष्यकाळात will, will not वर एवढंसं कळलं तरी खूप झालं. वूड हा भविष्यकाळात वापरला, हे एवढंसं कळलं तरी तुम्ही बोलू शकता. बोलण्यासाठी एवढं काय मोठं लागत नाही. आणि हे काय इंग्लिश आलं म्हणजे तुम्ही नॉलेजेबल होत नाही, पण तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढतो. कारण मग तो आता असं नाही की इंग्लिश बोलतात म्हणजे त्यांना खूप नॉलेज असतं. नॉलेजला कुठली भाषा नसते. तुम्ही मराठीमधून वाचलं तर तो नॉलेज मिळू शकतो, पण व्यावहारिक भाषा इंग्लिश असल्यामुळे तुम्हाला ती भाषा म्हणून बोलता आली पाहिजे. मग तुम्ही प्रगती करायला सहज प्रगती करू शकता. काय होतं माहिती आहे, इंग्लिश नसेल तर तुमचा कॉन्फिडन्स लेवल खूपच खाली असतं, तुम्ही घाबरत राहता, तुमची हिंमतच होणार नाही मोठ्या कंपनीत जाऊन इंटरव्ह्यू द्यायची. का तुम्ही बघणार इतर लोक फाड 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 इंग्लिश बोलताय तर तुम्ही तिथे घाबरूनच इंटरव्ह्यू पण देणार नाही. मी तर बोलतो, माझ्या बाबतीत अशी परिस्थिती झालेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. आणि त्यावेळेस मी ठरवलं होतं की मी इंग्लिश बोलायला शिकणार आहे. तशी तळमळ तुम्हाला पण वाटली पाहिजे. तुम्ही तो एक विचार आहे जो मला इंग्लिश बोलता आलंच पाहिजे, हा विचार घोळवायचा आहे मनामध्ये, का आपोआप मग तसे मार्ग निर्माण होतात. हा निसर्गाचा लॉ आहे असं म्हणेन मी. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जो विचार मनात घोळवता त्याप्रमाणे मार्ग निर्माण व्हायला सुरू, तशी परिस्थिती निर्माण होते आपल्या जीवनामध्ये, तसे मार्ग तुम्हाला दिसू लागतात, जे अडलेले मार्ग मोकळे होतात. म्हणून तो विचार खूप घोळवला पाहिजे तुम्ही. काय मी इंग्लिश, तुम्ही रात्री झोपताना म्हणा 40-50 वेळा, मी इंग्लिश शिकणं बोलायला शिकणारच आहे, मी इंग्लिश बोलणारच आहे, मी इंग्लिश बोलणारच आहे. रात्री सकाळी उठल्या का उठल्या उठल्या म्हणा 40-50 वेळा, मी इंग्लिश बोलणारच आहे, मी इंग्लिश बोलणारच आहे. तो मनात तुमच्या डोक्यात घुमत राहिला पाहिजे, तेव्हा मार्ग मोकळे होतात. कारण मी हे केलेलं आहे म्हणून तुम्हाला एक वर्षच मी फक्त आता झालं बोलायला शिकलोय. त्यावेळी मी त्याच्या अगोदर मी हाच अफर्मेशन टेक्निक याला बोलतात, स्वयंसूचना, तीचा वापर मी केला, तेव्हा मला मार्ग मोकळे व्हायला लागले. अगोदर एवढी वर्ष मी पण तसाच होतो, जे आता आपली मराठी मुलं आहेत तसाच. कारण आपल्या ती हिंमतच होत नाही, आपल्याला वाटतं मला येणारच नाही, एवढी ही कठीण भाषा नाही आहे.
फक्त हिला प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. सराव, रोज नियमितपणे सराव करणे आवश्यक आहे. रोज कन्सिस्टन्सी इथे खूप आवश्यक आहे. हार्डवर्किंग सुद्धा मी बोलणार नाही, हार्डवर्किंग सुद्धा इथे नको आहे. म्हणजे याला बोलतो ना, खूप मेहनत घ्यायला पाहिजे, नको, नाही घ्यायची इथे मेहनत आहे. रोज फक्त नियमितपणे 5-10 पानं इंग्लिशची मोठ्याने वाचा, असे व्हिडिओ समोर इंग्लिश बोला, 5 मिनिटं 10 मिनिटं, कसा येईल तसं बोला. ग्रामर विमरचा काही विचार करू नका. आता जर मी तुम्हाला सांगतो, हे मी व्हिडिओ तयार केल्यापासून 2-3 मुलं माझ्याकडे आली आणि मला म्हणायला लागली, मला जरा शिकवा इंग्लिश बोलायला कसं आहे. तेव्हा पण मी त्यांना सांगितलं, मी तुमच्याकडे 15-20 मिनिटं रोज बोलेन, तुम्ही कसं येईल तसं बोला. मग ते जास्त करून तुम्हाला माहित, ज्याला येत नाही इंग्लिश तो कसं बोलणार, is is किंवा आरच वापरणार जास्त करून, कारण त्यांना ते माहिती नाही. आपण जसं तो बोलत जाईल बोलत जाईल तसं हळूहळू त्यांना बोलायला येणार आहे. आपल्या मराठी माणसाने इंग्लिश शिकलंच पाहिजे, तो श्रीमंतीचा मार्ग असं मी म्हणेन, तरुण मुलांसाठी मुख्यतः. कारण माझ्या वयातले तर आता कुठे नोकऱ्या शोधायला जाऊ शकत नाही या वयामध्ये, पण जी तरुण मुलं आहेत त्यांना जर त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हायचं असेल, चांगलं व्हायचं असेल, चांगला पगार त्यांना पाहिजे असेल, चांगली मोठी नोकरी मोठ्या कंपनीत पाहिजे असेल, तर त्यांनी इंग्लिश बोलताच आलं पाहिजे त्यांना. त्यासाठी त्यांनी हा विचार मनात घोळवायला पाहिजे, मी इंग्लिश बोलणार आहे, इंग्लिश बोलणार आहे. जशी इंग्लिश भाषा आपण जिभेने बोलतो तशी ती आपल्या शरीरातून सुद्धा दिसली पाहिजे. जसं मी आता बोलताना माझे हातवारे आपोआप होत आहेत, तसे तुमचेही हातवारे व्हायला पाहिजे, पण ते हळूहळू होणार. तसं तुमचा कॉन्फिडन्स लेवल, सगळा कॉन्फिडन्सवर आहे. कॉन्फिडन्स लेवल वाढला म्हणजे आत्मविश्वास वाढला काय तुमच्या तोंडातून आपोआप शब्द येतात. का? का तिथे भीती राहत नाही. आता तुम्ही का बोलू शकत नाही? तुमच्या मनात भीती आहे की मला येणारच नाही. मग तुम्ही निगेटिव्हिटी खूप भरली आहे तुमच्यात, मला येणारच नाही, मला येणारच नाही, मी मराठी शाळेत शिकलोय, मी गावाला शिकलोय, असं करून तुम्ही ते टाळताय त्याला. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणत राहा स्वतःला, मी बोलणारच आहे, मी बोलणारच आहे. तरुण मुलांना खास करून मी सांगेन, आणि माझ्या वयाचे असेल त्यांनी पण, त्यांना जर इच्छा असेल खूप वर्षांची, ते पण शिकू शकतात बोलायला. काय एवढं कठीण नाहीये. फक्त रोज प्रॅक्टिस, रोज 10 पानं 5 पानं इंग्लिश वाचायची आहेत मोठ्याने, जिभेला तुमच्या वळण मिळालं पाहिजे. आणि रोज 5-10 मिनिटं असा व्हिडिओ मी जसा बोलतोय तसं बोलायचं आहे. असं तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा तुमच्या जिभेला सवय होईल, तुमची भीती निघून जाईल. ते शब्द तुम्हाला सवय होईल ते शब्दांची रोज रोज वाचून. आणि मराठी मुलांसाठी मी खास करून सांगेन की तुम्ही हे सिरियसली घ्या. काय होतं माहिती आहे, हे एकदा ऐकून तुम्ही नाही सिरियसली घेणार, हा परत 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 ऐकायला पाहिजे आणि परत मनात घोळवायला पाहिजे हा विचार, मी इंग्लिश बोलणार आहे, मी इंग्लिश बोलणार आहे. त्यामुळे तुम्ही पाठी नाही राहणार. तुम्ही जिथे कामात, तुम्ही आज सुद्धा बघा, तुम्ही जर 2 मुलं इंटरव्ह्यूला गेले तर जो इंग्लिश बोलेल त्याला जास्त पगार मिळतो आणि ज्याला येत नाही त्याला कमी पगार मिळतो.
त्याचं कारण का, ते ते तिथे नॉलेज बघणार नाही किंवा तुम्ही फ्रेश असता, नवीन असता, सुरुवातीला असता ते, तेव्हा त्या तुम्हाला एक्सपिरियन्स नसतो त्या कामाचा. मग तेव्हा ते त्यांना कंपनीवाल्यांना काय वाटतं का हा आता इंग्लिश बोलतो म्हणजे हा हुशार आहे, असं त्यांचा समज झालेला असतो. म्हणजे तुम्ही पण हुशार असता, दुसरा ज्याला येत नाही तो, पण तिथे तुम्ही कमी पडता. आणि चांगला जर पगार मिळत असेल तर इंग्लिश बोलायला काय हरकत आहे? ही पण एक भाषा आहे, हिच्याकडे तुम्ही वेगळ्या नजरेने बघूच नका की काहीतरी वेगळंच आहे, ही वेगळंच आहे, असं नाही. कारण माझ्या आता अनुभवावर मी सांगतोय, जसं तुम्ही ते वाचत जाताना मोठ्याने वाचा महत्वाचं, कारण बोलणं महत्वाचं असतं. का तुम्ही जिथे जाता तिथे तुमचं नॉलेज आधी तपासलं जात नाही, तिथे तुमच्याशी बोलणं होतं ना, तुम्हाला दोन चार गोष्टी विचारल्या जातात आणि मग ते ठरवतात ना हा योग्य आहे की नाही. मग नंतर तुमचं नॉलेज दिसणार तिथे काम करायला गेला, किंवा ते कामाची तुम्हाला नॉलेज नसतं, एक्सपिरियन्स नसतो, त्यामुळे तुम्ही फ्रेशर म्हणून जाणार नाही, तुम्ही हळूहळू शिकणार. पण तुमच्या इंग्लिशमुळे तुम्ही पार्ट्यांशी जेव्हा इंग्लिश बोलाल किंवा तुम्हाला इंग्लिश ते जे असेल, आता सगळीकडे इंग्लिशच वापर होतो, त्यामुळे ते धडाधड तुम्हाला समजणार काय लिहिलेलं आहे ते. नाहीतर तुम्ही जर आता मी बऱ्याच वेळा ऐकलंय, बरीच मराठी मुलं बोलतात ना आम्हाला बोलता येत नाही पण आम्हाला समजतं, असं होऊ शकत नाही. बोलता येत नाही त्याला समजणार सुद्धा नाही, कारण तो आपला गैरसमज आहे. आपण आपलं बोलायचं म्हणून बोलतो, काय मला बोलता येत नाही मग मी ऐकलं तर मला समजतं किंवा मी वाचलं तर समजतं, असं होऊ शकत नाही. जो उच्च शिक्षित असेल, चांगलं शिक्षण ज्याने घेतलं असेल त्याला मग तर बोलता नाही आलं तरी समजू शकतं. पण आपल्यासारखे जे 10वी 12वी किंवा 15वी पण मी म्हणेन त्यांना पण तेवढं नाही येत इंग्लिश बोलता. मी जे एका इन्स्टिट्यूटमध्ये गेलो होतो शिकायला, तेव्हा मी पाहिले किती उच्च शिक्षित तिथे लोक आले होती. अगदी डॉक्टर, ॲडव्होकेट पासून टीचर, प्रोफेसर सुद्धा आले होते. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्हाला खरं वाटणार नाही पण गावच्या साईडला मला वाटतं टीचर किंवा प्रोफेसर लोकांना सुद्धा इंग्लिश बोलता येत नाही, असं मला तरी वाटतं. मी कारण एका प्रोफेसरशी बोललो त्यावेळी ते लोक सांगत होते, कारण त्यांची पण सवय नसते ना त्यांना बोलायची. शेवटी सवय महत्वाची आहे, रोज तुम्ही थोडं तरी बोलावं लागतं, तेव्हा ते हळूहळू ती भाषा यायला लागते. जसे आपली आता हिंदी भाषा आपल्या मराठी लोकांची नोंद नाही आहे कधी, पण ती हिंदी लोक इथे आले मग हळूहळू ते बोलायला लागले, मग आपण ऐकून ऐकून ते बोलायला लागले. तसं आहे ते, ऐकायचं आणि बोलायचं, ऐकायचं आणि बोलायचं आहे, असं आहे. नुसतं ऐकून पण उपयोग नसतो. म्हणून तुम्हाला मी सांगतो, आता वेळ होत चालले जास्त, रोज इंग्लिश 5-10 पानं रोज मोठ्याने वाचायची आहेत. ग्रामर बद्दल अजिबात विचार करायचा नाहीये. स्टोरी बुक वाचा, कुठले स्टोरी बुक वाचले तर तुम्हाला लवकर कळेल ती स्टोरी. स्टोरीमुळे आपल्याला अंदाज पटकन येतो, बाबा हे याच्यामध्ये असणार. डिक्शनरीची 2-4 पानं रोज वाचायची आहेत मोठ्याने, रोज व्हिडिओ बनवून रोज बोलायचंय किंवा मित्राबरोबर बोलायचं आहे. ही गोष्टी केल्याशिवाय तुम्हाला होणार नाही. आणि याच्याबरोबर अफर्मेशन टेक्निक वापरा, रोज म्हणा, सकाळी संध्याकाळी, मध्ये वेळ असेल गाडीत 40-50 वेळा फक्त म्हणा रोज, मी इंग्लिश बोलायला शिकणारच, मी इंग्लिश बोलायला शिकणारच. असे तुमच्या मनामध्ये जेव्हा तळमळ असेल तेव्हाच तुम्ही शिकू शकणार, कारण ही बाहेरची लँग्वेज आहे म्हणून.
आपल्या मराठी भाषा आपल्याला शिकायला कोणीच येत नाही किंवा तेव्हा त्याच्यासाठी पुस्तकं पण वाचावी लागत नाहीत, तर काहीच करावं लागत नाही त्यासाठी, ते आपल्याला सहज येते. तशी पण ही भाषेचं काय होतं, कोण बोलणारा नाही म्हणून सगळी पंचायत होते. तर मी म्हणतो खास करून मराठी मुलांसाठी हा आपल्यासाठी श्रीमंत होण्याचा मार्ग आहे, भरभराटीचा मार्ग आहे, कारण आपण नोकरीवर अवलंबून आहोत म्हणून मी सांगतो. तो इतर परप्रांतीयांसारखे तुम्ही जर धंदा करणारे असता तर कदाचित एवढी गरज लागली नसती, पण आज धंद्यामध्ये पण लागते. किंवा जेव्हा तुम्ही धंदा वाढवता तेव्हा तुम्हाला ते इंग्लिश येतच आपोआप तिथे. आणि धंदेवाले सुद्धा आपल्या मुलांना इंग्लिश मीडियम मध्येच पाठवतायत. आज मुंबईमध्ये 80% मुलं इंग्लिश शाळेतून जात आहेत. का जात आहेत? कारण त्यांच्या पालकांनी ओळखलंय आपल्या मुलांना इंग्लिश शिवाय पर्याय नाही, म्हणून ते आज पाठवत आहेत ना. आज मराठी शाळा बंद होत आहेत, म्युन्सिपाल्टी शाळा किती बंद झाल्या आहेत, तिथे सगळ्या सुखसोयी देतात ते लोक, सगळं फुकट देत आहेत, तरी कोण पाठवत नाही मुलांना तिथे. आज गरीबातले गरीब पॅरेंट्स म्हणजे पालक सुद्धा आपल्या मुलांना इंग्लिश मीडियम मध्ये पाठवत आहेत. मी पाहिलं आहे, भांडी घासणारी काही बायका आहेत, पुरुष आहेत जे गरीब आहेत, ते सुद्धा आपल्या मुलांना इंग्लिश मीडियम मध्ये पाठवत आहेत. एवढी गरज झालेली आहे आपल्या लोकांना, कारण आपण नोकरीवर अवलंबून आहोत, म्हणून मी सांगतोय. तर मित्रांनो, मी सांगतो तिकडे सिरियसली लक्ष द्या आणि स्वतःचं भविष्य उज्ज्वल बनवा. आपण शांतपणे माझं ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि माझ्या या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब केलंय त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, लाईक केलंय त्याबद्दल तुमचा आभारी आहे. धन्यवाद.